जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तप केलं, नामचिंतनाने चित्तशुद्धी आणि चित्तशुद्धी झाल्याच्या नंतर त्याला बोध देतात आणि बोध देऊन स्वरूपाचं ज्ञान झाल्यावर तो सिद्ध होऊन जातो. जी नांदते ती सासू होते. कसं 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 पण नांदणारी सासू कशी होईल? सून होईल. ती काही दिवसाने आई होते, 25 वर्षाने सासू होते. केव्हा नांदली तर सासू होते आणि माहेरी गेली तर तशीच बसून जाते. शांततेने ऐका. जो शिकला तो साहेब होतो, ज्याने शास्त्र श्रवण केलं तो सिद्ध होतो. ज्याने काहीच केलं नाही त्याला बिड्यार बांधून संपलं माझं. नाम चिंतनाचा अधिकारी आहे. पण नाम चिंतनावर संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, ज्ञान दृष्टी अवलोकिले, सार काढिले लोक. असं सार काढलं संतांनी. हेच तुझं साधन आहे. यारे यारे
यारे यारे लहान थोर.
मग नाम चिंतन या साधनाला काही शास्त्राचं मान्यता आहे का? पुरावा आहे का? कशा कशाचा पुरावा पाहिजे? तर तो पुरावा देत आहे पहिल्या चरणामध्ये. थांबा थोडस. वेदशास्त्र प्रमाण पुढे वेद 4, शास्त्र 12 का 6? 12 आहे. अहो नास्तिकाराचे 6 आहे, नास्तिकाराचे 6. मला माझ्यावर तुमची ध्यान आहे, याच्यावर माझी ध्यान आहे. नास्तिकाराचे 6 शास्त्र आहे, आस्तिकाराचे 6 6, 4 वेद का 8 वेद? 8 वेद आहे. उपवेद 4 आहेत बाबा, आणि पुराण 36 आहेत. 18 पुराण आणि 18. पण एकंदरीमध्ये ऐकून घ्या, सगळ्या वेदाचं सार वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण आणि एवढंच सार. या या या.
साराचाच विषय चाललाय ना. आता निवडा आणि ध्यानात ठेवा, साराची सुरुवात करतो. कुठून कुठून सार काढलं, आपले संत काय करतात आणि सार कसं काढलं ते तुम्हाला न सांगता समजणार आहे. हे सार काढलं. कहो मंडळी, मंथोनी नवनीत. मी स्वतः एक वेद पाहिला, 2.5 फूट लांब एक पान आहे, रुंद 3 फूट लांब, 5 फुटाची ज्या वेदाची रुंदी आहे, आज संस्कृत हायस्कूल कॉलेजामध्ये जवळजवळ संपण्यात आहे. किती लोकांना वेद समजेल? मग त्या वेदाचं सार काढलं. कसं काढलं? मंथोनी दैसे घे अनंत. आता एक वाक्य ऐका सगळेजण, कोणतं वाक्य आहे ते? नामाचं चिंतन आणि शास्त्राचं मंथन. बाकीच्या बाष्कळ गप्पा सांगून तुमचंही कल्याण नाही आणि माझी भिवंडी नाही. करू का सुरुवात? मोजा पहिल्यांदा ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. हे झाले. हे संपूर्ण जारण मारण अथर्व वेदात आहे. जारण मारण, उच्चाटन, स्तंभन, दंभन, मोहन, वशीकरण. बोला किती झाले? 7 झाले. तुम्ही काही मोजलं नाही. संपूर्ण वशीकरण विद्या त्या वेदात आजही आहे. थोडाफार बंगालमध्ये हा भाग आहे आणि त्या जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतील लोकलमध्ये, एसटीमध्ये. ऐका आता, हे 4 वेद झाले. 6 शास्त्र पटकन मोजा. पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा, न्याय, वैशेषिक, सांख्य आणि पातंजल. किती झाले? तर याच्यातलं लहान लहान मुलांना सुद्धा पतंजली माहिती आहे. मी पातंजल का बोललो? ते आळंदीचं शिक्षण असल्यामुळे तिथे पातंजल म्हणतात. तर पतंजलीचं नाव इतकं भारतभर जगभर झालं. ते बाबा जे आहेत ना, रामदेव बाबा, ते हरियाणाचे यादव कुळातले संन्यासी महाराज, त्यांनी हे नाव पुढे नेलं. पतंजली नावाच्या ऋषीने शॅम्पू बनवला नाही, खोबरेल तेल बनवलेलं नाही, टूथपेस्ट बनवलेलं नाही, या बाबांनी बनवलं. ऐकून घ्या. तो छोटा नातू काय म्हणतो, 6 वर्षाचा, ते पैसे इकडे आणा, मी बिस्किटचा पुडा आणतो. कोणता? पतंजली. लहान मुलाला पतंजली कसे कळाले? त्या ऋषीच्या नावावर ते सगळं प्रोडक्शन तयार झालं. ऐका आता पुढचं, शांततेने एक ऐका. शॅम्पू ऋषींनी बनवला का रामदेव बाबाने? एका घरामध्ये शॅम्पू संपला, माणूस आणि आणतो बाजारातून, त्याच्याकडे पैसे नव्हते, त्याने टेम्पो विकला आणि शॅम्पू आणला. हे ध्यानात आता तुमच्या झाले का सहा शास्त्र? काही मोजले नाही ना? काही नाही ध्यानात राहणार, काही राहणार नाही. आता परत ऐका, 10 उपनिषदांची नाव. ही भारतीय संस्कृतीचा विषय आहे. या गप्पा नाही, युट्यूबच्या गप्पा नाही. या करा सुरुवात. ईश, केन, कठ, प्रश्न, मुंड, मांडुक्य, तैतरे, ऐतरे, छांदोग्य, बृहदारण्य. या 10 उपनिषदाचा अभ्यास बनारस युनिव्हर्सिटीमध्ये जर तुम्ही केला तर उपनिषद तीर्थ ही पदवी तुम्हाला मिळेल. चला, तुम्हाला जे करायचं ते करा. चला सरका पुढे. 18 पुराण राहिले आता, पण 2-4 सांगतो, एवढे आठवले पाहिजे मला. मत्स्य, मार्कंडेय, भागवत, भविष्य, ब्रह्म, ब्रह्मांड, ब्रह्मवैवर्त, वायू, विष्णू, वराह, वामन, नारद, लिंग, पद्म, अग्नी, कुर्म, स्कंद. थांबा, किती झाले येतं सांगा? किती झाले? आणि 18वे गरुड. 18 हे पुराणे 18 पुराण, 10 उपनिषद. आता परत मोजा, परत ऐका. ज्याच्यामध्ये धनुर्विद्या आलेली आहे, युद्धकला, बरं का, ध्यानात राहील ना कोणतं, तो धनुर्वेद आहे. तुम्ही डॉक्टरला आजार सांगायचा नाही, वैद्याला सांगायचं नाही, वैद्य तुम्हाला सांगेल काय झालंय म्हणून. या नाडीत सर्पासारखी चालते ती नाडी वात नाडी. तुमच्या शरीरामध्ये वात वाढलेला आहे, याला म्हणायचा आयुर्वेद. काय शब्द सांगितला? 72 प्रकारचा वात आहे आणि तो वात कंट्रोल करण्याकरता आणि आयुर्वेदानेच ग्रंथाचं नाव सांगून ठेवलेलं आहे आणि त्याच्यात ग्रंथात औषधी आहे, वनौषधी गुणधर्म. आपण पाहत नाही भाऊ, रेडीमेड घेतो भाऊ. संधिवाताला घ्या काय गोळ्या आणि किडनी फेल झाली. असंख्य लोकांना घडलेलं आहे. ऐका, महारासनादी काढा, महायोगराज गुग्गुळ आणि महावात विध्वंस हे 3 औषधं शरीरातला वात काढून टाकतात. पण तू वांगी खाऊ नको, बटाटा खाऊ नको, भज्या येऊन द्या, हा रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर खाऊ द्या आणि खात खाता जरी लोकलला चढू द्या. जठराग्नी मंद आणि खाण्याचा छंद.
माननीय, हे पहा, ऐका, पुन्हा एक नाव सांगतो तुम्हाला. आळंदीला मारुती बाबा, 94 वर्षाचं वय आहे. कन्याकुमारी ते काश्मीर, कच्छ ते काठेवाड पर्यंत कोणी 94 वर्षाचा म्हातारा मुलांना शिकवत असेल का? आळंदीला शिकवताय. एवढा भात, एवढी डाळ, एक फळ, लिंबू पाणी, ताक, भात, भात, एवढ्यावर ते शरीर आहे. मी डोळ्याने पाहतोय. म्हणून संतांच्या पावलावर पाय ठेवून आहार घ्यावा. तुम्ही काही करत राहिले, तुमचं शरीर कोण सांभाळेल मग? मोजा सहा नास्तिक शास्त्र, योगाचार, माध्यमिक, सौत्रांतिक, वैभाषिक, जैन आणि चार्वाक, सहा. आणि 18 पुराणं जी आहेत मीच पाठ केलेली, कारण लोकांच्या डोक्यात राहत नाही. जास्त वाढलं की खरकट पडतं, संपलं. 4 लाख श्लोक पुराणाची संख्या आहे. वेद अनंत आहे, 65 स्मृती ग्रंथ आहे आणि या सर्वांचं सार आहे.
सारा सार विचार हरी.